कुंभराशी आता तुम्हाला कोणीही थांबवू शकणार नाही. 31 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर पेढे वाटण्यासाठी तयार रहा. नमस्कार मित्रांनो, कुंभराशीवाल्यांनो, मला तुम्हाला एक सांगायचं आहे की आता कुंभराशीला कोणीही थांबवू शकणार नाही. 31 ऑगस्ट ते 7 सप्टेंबरचा काळ हा आनंदाश्रू घेऊन येणार आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, कुंभराशींचा प्रवास मागील काही वर्षात खडतर ठरला आहे. नियतीने दिलेली परीक्षा, सततची अडथळ्यांची मालिका, घरातील मतभेद, आर्थिक दडपण, करिअरमध्ये थांबलेली प्रगती, ह्या सगळ्यामुळे मनातील प्रश्न सतत घुमत होता की हे सर्व कधी संपणार. पण आकाशातील ग्रहांची हालचाल सांगते की आता तुमची प्रतीक्षा संपली आहे. 31 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर हा काळ कुंभ राशीसाठी जणू शहकालाच्या आधीचा तो सोनेरी क्षण आहे. अंधार संपतो आणि सूर्य उगवतो, तसा हा काळ तुम्हाला नव्या प्रकाशाकडे नेणारा ठरणार आहे. या दिवसात तुम्हाला जाणवेल की जे स्वप्न तुम्ही वर्षानुवर्ष मनात जपून ठेवले होते ते आता सत्यात उतरणार आहे. शनी, गुरु आणि चंद्र यांचा विशेष संयोग या काळात तुमच्या राशीला भाग्य, संपत्ती, यश, कौटुंबिक सुख आणि मानसिक शांती देण्यासाठी तयार आहे. ज्या गोष्टी आजवर अशक्य वाटत होत्या त्या आता सहज शक्य होतील. तुमच्या आयुष्याला नवा अध्याय सुरू करण्याची हीच वेळ आहे. या काळात तुम्हाला अधिक अशी एखादी घटना घडेल की जी डोळ्यातून नकळत आनंदाश्रू येतील. तो क्षण तुम्हाला पटवून देईल की ब्रह्मदेवाची योजना कधीही चुकीची नसते, फक्त वेळ लागतो. एक थांबलेली स्वप्न आता पूर्ण होतील. कुंभराशीवाल्यांनो, गेल्या काही काळात खूप मेहनत केली, पण वेळ अनुकूल नसल्याने यश हातातून दिसत राहिले. नोकरीत बढती थांबली, व्यवसायात करार अपूर्ण राहिले, शिक्षणात प्रयत्न असूनही परिणाम उशिरा मिळाले. आता ही सगळी अडकलेली ऊर्जा प्रवाही होईल. 31 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर दरम्यान एखाद्या शुभारतेचा धक्का बसू शकतो, जसे की सरकारी परीक्षेत यश, परदेशात जाण्याची संधी अथवा वर्षानुवर्ष जपलेली ध्येय गाठणे. हा क्षण तुम्हाला जाणवेल की स्वप्न खरेच पूर्ण होतात, फक्त योग्य वेळेची वाट बघावी लागते. 2. पैशांचा ओघ सुरू होणार. आर्थिकदृष्ट्या गेल्या काळात तुम्ही बरेच दडपण ठेवले आहे. काहींना कर्ज, काहींना गुंतवणुकीत नुकसान, तर काहींना उत्पन्नच फिरत नव्हती. पण आता या आठवड्यात अचानक पैशांचा प्रवाह सुरू होईल. जुन्या कर्जातून सुटका, अडकलेली थकबाकी हातात येणे, अचानक मिळालेला लाभ, उदाहरण वारसा हक्क, प्रॉपर्टी विक्री, बोनस यामुळे तुमचं मन हलकं होईल. पैशांबरोबर घरात समाधान आणि सुरक्षिततेची भावना निर्माण होईल. 3. कुटुंबातील मतभेद संपतील. कुंभराशींच्या लोकांसाठी घरगुती तणाव हा मोठा अडथळा ठरला होता. गैरसमज, कटू शब्द, दुरावयामुळे नातेसंबंधावर परिणाम झाला होता. पण या आठवड्यात एखादी आनंदाची घटना, जसे की लग्न ठरेल, बाळाचा जन्म किंवा घरातल्या एखाद्या महत्त्वाच्या गोष्टींचा निर्णय, हा तणाव वितळून टाकेल. परिवारात गोडवा परत येईल आणि तुम्हाला जाणवेल की खरे सुखी आपल्या माणसांतच आहे.
4. नशिबाचे दरवाजे उघडणार. हा काळ तुमच्यासाठी भाग्योदयाचा आहे. भाग्यस्थानात तयार होणारा विशेष योग तुम्हाला अडथळ्यातून बाहेर काढेल. नोकरी सोडवणाऱ्यांना अपेक्षित संधी मिळेल. व्यावसायिकांना मोठा करार किंवा नवे ग्राहक मिळतील. विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षणाची संधी उघडेल. परदेश प्रवासाची दारे उघडतील. तुमच्या मनाची भावना निर्माण होईल, ती म्हणजे आता मला कोणी रोखू शकणार नाही कोणी. आध्यात्मिक ऊर्जेचा लाभ. या काळात कुंभराशींच्या लोकांना फक्त भौतिक यश नव्हे, तर आध्यात्मिक अनुभवही लागतील. एखाद्या देवस्थानी गेले असता अनपेक्षित समाधान मिळेल. स्वप्नात किंवा ध्यानात संकेत मिळतील. एखाद्या संत गुरूंच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्याला नवी दिशा मिळेल. हा अनुभव तुम्हाला शिकवेल की खरे यश केवळ पैशात नसते, तर मनशांती, आत्मिक उन्नती असते. शुभ उपाय. कुंभराशींच्या जीवनात येणारे बदल आर्थिक अधिक दृढ व्हावेत, नकारात्मक शक्ती दूर व्हावे आणि आनंदाचा प्रवाह अखंडित चालू राहावा, यासाठी खालील उपाय अत्यंत फलदायी ठरतील. 1. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी शनिवारच्या दिवशी काळे तीळ, काळे उडीद व तेलाचे दान करा. शनिदेवाच्या मूर्तीवर तेल अर्पण करून हा मंत्र 11 वेळा जपा किंवा 11 माळी जप करा. यामुळे साडेसाती आणि शनिवादीचा नकारात्मक प्रभाव कमी होईल. 2. गुरुची कृपा मिळवण्यासाठी गुरुवारी पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण करा. पिवळा फुलांचा हार भगवान विष्णूंना अर्पण करा आणि हा उपाय तुमच्या भाग्यात बळ देईल आणि आर्थिक आणि करिअरमधील संधी वाढवेल. 3. महादेवांना जल अर्पण. रोज सकाळी पांढऱ्या फुलांचा हार घालून शिवलिंगावर जल आणि दूध अर्पण करा. ओम नमः शिवाय हा मंत्र 11 वेळा जपल्याने मानसिक तणाव कमी होईल आणि आत्मिक शांती मिळेल. 4. गायत्री मंत्राचा जप. सूर्योदयाच्या वेळी 21 वेळा गायत्री मंत्राचा जप करा. हे तुमचे मन, बुद्धी आणि आत्मशुद्धी करेल. नवी दिशा आणि निर्णय क्षमता लाभेल. 5. सतत सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी घरात दररोज संध्याकाळी धूप दीप लावा, शंखनाद करा व धूपदीप फिरवा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर जाऊन घरात शांतता आणि आनंद नांदेल. कुंभ राशींच्या आयुष्यातील हा आठवडा म्हणजे 31 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर हा एक साधा आठवडा नाही, तर आयुष्य बदलून टाकणारा टप्पा आहे. थांबलेली स्वप्न साकार होणार आहेत. पैशांचा प्रवाह सुरू होऊन आर्थिक सुरक्षितता वाढणार आहे. कुटुंबात सौख्य, प्रेम आणि गोडवा निर्माण होणार आहे. नशिबाचे दारे उघडून मोठ्या संधी येणार आहेत. आध्यात्मिक अनुभूतीमुळे तुम्हाला अंतर्मनाची खरी शक्ती कळणार आहे. या आठवड्यात जे काही घडेल ते तुम्हाला विश्वास देईल की आता आपल्याला थांबवू शकणार नाही कोणी. हे फक्त सुरुवात आहे, अजून खूप काही मिळवायचं आहे. तुमच्या डोळ्यातून आनंदाश्रू येतील, कारण तुम्हाला वाटेल की इतक्या संघर्षानंतर नियती शेवटी तुमच्या पाठीशी उभी राहिली आहे. हा काळ म्हणजे ब्रह्मदेवाने दिलेली खूण आहे की तुमच्या जीवनाचा अंधार संपला, आता प्रकाशाचा प्रवास सुरू झाला. शेवटचा संदेश. कुंभ राशीवाल्यांनो, या आठवड्यात तुम्हाला एक गोष्ट नक्की समजेल की संघर्ष कधीच वाया जात नाही.
ज्या वेदना तुम्ही मागे सुचल्या सोडल्या, ज्या रात्री झोप न लागता डोळ्यातून अश्रू आले, ज्या क्षणी तुम्हाला स्वतःलाही प्रश्न विचारलात की हे सर्व कधी संपणार, त्याचे उत्तर आता तुमच्यासमोर उभे राहणार आहे. हा काळ तुम्हाला शिकवेल की ब्रह्मदेवाची योजना नेहमी दिलेली असते. तुमच्या आयुष्याला आता एक नवीन रंग मिळणार आहे. स्वप्न सत्यात उतरणार, मनाला शांती मिळणार, नात्यांमध्ये प्रेम आणि गोडवा परतणार, तर आत्म्याला आध्यात्मिक ऊर्जेचा स्पर्श होणार आहे. म्हणूनच या काळात स्वतःवर आणि देवावर पूर्ण विश्वास ठेवा. आपल्या हृदयात कृतज्ञता ठेवा, कारण प्रत्येक दुःखाचा, प्रत्येक थांबलेल्या क्षणाचा अर्थ होता. आता तुम्हाला थांबवू शकणार नाही कोणी, कारण हा काळ तुमचाच आहे. डोळ्यातून येणारे आनंदाश्रू हे तुमच्या नव्या प्रवासाचे पहिले पाऊल आहे. लक्षात ठेवा, कुंभ राशींचा प्रवास आता अंधारातून प्रकाशाकडे जाणार आहे. या प्रकाशाला आता अंधार नाही. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.